आजचा हा आपल्या सगळ्यांच्या भेटीचा योगायोग म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके दाजी गेल्या काही दिवसापासून मात्र ते वाट पाहत होते की आपल्याला पोटी संतान व्हावा. तो परमेश्वराच्या कृपा आशीर्वादाने तो योगायोग मात्र आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. जिथं विज्ञान थकतं ना तिथून आध्यात्मिक सुरू होतं.
वा वा.
तर ह्या शब्दाचा अर्थही तुम्हाला कदाचित माहित कळाला नसेल. विज्ञानाने सगळं काढलं, असे बोट दाबले का दिल्लीमध्ये एखादा माणूस जेवण करतो का आंघोळ करतो का झोपला हे सगळं दिसतंय फोनवरती, व्हिडिओ कॉलवरती दिसतंय ना. परंतु विज्ञानाने या सगळ्या गोष्टी काढल्या, माणूस कुठं काय करतो, परंतु हे नाही काढलं का माणूस एकदा गेल्यानंतर तो कुठं असेल, देव कुठं असेल, स्वर्गात आहे कैलास आहे ते का शेवटी वरती आहे, हे मात्र विज्ञानाला नाही कळलं ते. आता विज्ञानाला कळलं बी थोडंसं, ते लोकेशन टाकलं का मग कळतं बा गाडी कुठपर्यंत आली, पण देव कुठं हे काही कळलं नाही. म्हणून मात्र हा त्या परमेश्वराच्या दैविक शक्तीचा अनुभव आहे. आणि ते सुद्धा सांगतील, सहज बोललं होतं. त्या ताई आहे दीदीची मम्मी, त्या दीदीची वट्टी भरताना काय बोललो होतं बाई आम्ही, तेव्हा तर प्रसादही मिळाला नव्हता. दीदीची वट्टी भरताना आम्ही बोललो तसंच, म्हणलं बाई दीदीचा नंबर आला वट्टी भरायचा, तेव्हा म्हणलं तुझा सुद्धा असा एक योगायोग येईल वट्टी भरण्याचा, आणि झालं ते. आणि आमचं कायमस्वरूपी एक वाक्य असायचं, बाई तुला प्रसाद मिळन पण तुला सुद्धा कळणार नाही. आता त्यांना शेवटची मासिक धर्माची पाळीची तारीख सुद्धा माहिती नाही. आता सुखरूप डिलिव्हरीचा प्रसाद द्यायचा कसा, म्हणजे सुखरूप डिलिव्हरीचा प्रसाद देण्याकरता शेवटच्या मासिक धर्म पाळीची तारीख लागते. पाय योगायोग मात्र पावसाला सुद्धा आनंद झाला, वरुण राजाला सुद्धा आनंद झाला का नाही. आम्ही बोलायला लागलो लगे पाऊस आला, आत्ता ऊन पडेल होतो. म्हणून अशा पद्धतीने पाऊस आहे पाहणं किती जोरात. थोडेसे मागचे आजूबाजूचे पाऊस लागत असेल तर थोडं पुढे सरकून बसा.
म्हणून एकच वाक्य सांगा वाटतं, जास्त काही नाही सांगताना तुम्हाला सगळ्यांना त्या गोष्टी माहिती आहे. एक वाक्य, भाव तेथे देव, भाव तेथे देव, आणि ज्याचा भाव त्याचा देव, ज्याचा भाव त्याचा देव, आणि ज्याचा देव मग त्याला कशाचा भेव, ज्याचा देव त्याला कशाचा भेव. सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे. आज मात्र त्या परमेश्वराचा जर पाठिंबा आपल्या पाठीमागे जर असला ना, बाकी कोणाचा आहे. दीदीला तिच्या माहेर घरची पण आठवण येत नाही. तेरामन दादांनी मात्र गायनामधून सांगितलं, सर्वस्व मात्र माहेर घर, सर्वस्व मात्र शिवटिकडी मानलं. तर या गोष्टी मात्र अशी अतूट श्रद्धा मात्र पाहिजे. निश्चित मात्र तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. पण कधी कधी मात्र एक वाक्य पुन्हा मात्र सांगतो आपण, आणि प्रयोग करून पहा तुम्ही. जोपर्यंत पाणी हलतं ना तोपर्यंत आपला चेहरा त्याच्यात स्पष्ट दिसत नाही. जोपर्यंत पाणी हलतं तोपर्यंत आपला चेहरा स्पष्ट दिसत नाही. आपल्याकडे येण्याच्या अगोदर मात्र दाजींनी त्यांनी भरपूर असं दवाखाने विलाज वगैरे हे ते सगळं केले, आणि त्यातही मात्र जेव्हा मात्र काही दिवसात सुद्धा दवाखान्याचा विचार चालू होता, विचारा नाही तर तुम्ही, पाणी स्थिर झाल्यानंतर आपला चेहरा स्पष्ट दिसतो. पाणी जोपर्यंत हलतं तोपर्यंत चेहरा हलत असतो. तशाच पद्धतीनं पाणी स्थिर झाल्याशिवाय आपला चेहरा स्पष्ट दिसत नाही. तशा पद्धतीनं तुमचं मन स्थिर झालं ना, देवाच्या शक्तीचा अनुभव यायला उशीर लागत नाही. पण मन जर म्हणलं इधर उधर, मन इधर उधर झालं का तिथं मात्र श्रद्धेला तडा जाऊ शकतो. कारण डॉक्टर वैद्य सांगतात वेगळं आणि आम्ही सांगतो वेगळं. आमचं आणि त्यांचं अजिबात सूत्र बसत नाही. आम्हालाच 1986-87 पासून डोक्याची गोळी नाही माहिती आहे, आणि तुम्हाला हाही चमत्कार पाहायला मिळन का स्वतःच्या आईची सुद्धा गरज पडणार नाही डिलिव्हरीच्या टायमाला, हा सुद्धा चमत्कार पाहायला मिळेल तुम्हाला. हे ब्रह्मवाक्य. आणि आतापर्यंत झाल्याच ना, बऱ्याच ताईंना मात्र स्वतःच्या आईची सुद्धा गरज पडली नाही. काही ताई तर आपल्या खोल्यांच्या पुढं पहाटे पहाटे विधीला येता येता डिलिव्हरी झाल्या रस्त्यावरती. आपल्या संगीता दिदीची मुलगी इथं आपल्या होमकुंडाच्या जवळ डिलिव्हरी झाली. आणि आपल्या इथं मात्र महेंद्र भाऊची मंडळी का काय मात्र तिथं आपल्या स्टॉलच्या बाजूने वाळूच्या गंजावरती 4:30 वाजता डिलिव्हरी झाली. ते आई सुद्धा नाही जवळ. फक्त श्रद्धा मात्र असं द्या. डॉक्टर केलं, डॉक्टरनं मात्र कुठला तरी आजार सांगितला ना त्याच्यावरती आपली पक्की श्रद्धा बसते. आजार तुमच्या मात्र इकडं नाही आजार. आणि एक मुद्दा पुन्हा तुम्हाला सांगणार, ते सुद्धा सांगन दे. काही एक दिवस मात्र पोट दुखायला लागलं, पोट आत्ताच अनुभव आहे, पोट दुखायला लागलं आणि आम्ही सहज रात्री आम्हाला सांगितलं, ताईनं सांगितलं म्हणे विभूती घेऊन सुद्धा पोट राहत नाही. विभूती घेऊन तीर्थाची बाटली विधी करून दिली, तीर्थाची बाटली घेऊन सुद्धा पोट राहत नाही. आता काय झालं तर आम्ही स्वतः चिंता करता करता 3:30 ते 3:15च्या दरम्यान मात्र बाबाजी स्वतः स्वप्नात आले. ते सांगितलं फक्त पाणी प्यायला सांग म्हणे, पाणी प्यायला. तिला स्वतः विचारून पहा, फक्त पाणी प्यायला सांग. तसपासून तिला सांगितलं भाई पाणी जास्त पेत जाय, पाणी जास्त पेत जाय. तसपासून मात्र कुठलंच नाही, पोटही दुखत नाही, काहीच नाही. म्हणजे असे जबरदस्त अनुभव आहे. हे अनुभव फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. श्रद्धेने विश्वासाने मात्र तुम्हाला देवाचं दर्शन, देवाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हेच मात्र सांगू, याच्यावर तर जास्त काही सांगायची गरज नाही. हे मात्र आता पुढचा अनुभव मात्र तुम्हाला डिलिव्हरी नंतर सांगू आपण. <laughs> झालेले सेवा आपल्या सगळ्यांच्या चरणी समर्पित करू. पुढचा काय असेल त्या पद्धतीने करा.
भस्मान भरणार.
तर आता प्रत्येकाच्या मनामध्ये थोडीशी शंका येईल का बा हे नेमकं झालं कसं काय बा असं, म्हणून मात्र थोडंसं माहिती सांगतो. जिथं आपण 15 वर्ष 3 महिने साधना केली आणि 15 वर्ष 3 महिन्याच्या साधनेतून ज्या वडाला आपलं आंघोळीचं पाणी गेलं, त्या वडाला, त्या वडाच्या ज्या पारंब्या खाली लोंबल्याला, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे वड म्हणल्यानंतर भगवान शिवप्रभूचं प्रतीक आहे. अरे त्या पारुंब्या जे आहे ना त्यांच्या या दाढी आणि जटा आहे त्या, तर तिथे मात्र त्या वडाच्या झाडाच्या ज्या पारुंब्याला गाठ मारावं लागते सोमवारी किंवा प्रदोषाच्या दिवशी. आणि गाठ मारताना सांगायचं कवा आम्हाला जेव्हा मुलबाळ होईल ना त्या टायमाला त्या बाळाचा हात लावून त्या गाठीची पूजा करू आणि त्या बाळाचा हात लावूनच ती गाठ सोडू, असा एक. आणि तिथेच मात्र खाल्ल्यांच्या साईडला जिथं आपण साधनागृहाच्या समोर बसतो आपण आणि पती पत्नीला तिथं आपण 1-1.5 तास मार्गदर्शन देतो आपण, त्याच बाकाच्या खाल्ल्या साईडला एक आपट्याचं झाड आहे जे दसऱ्याच्या दिवशी सोनं वाटतात, त्या सोन्याच्या झाडापाशी मात्र संकल्प करावा लागतो. का आम्हाला जर समजा हिरानंद दादांनी त्यांनी मात्र तिथं मस्त सिमेंटचा वटा बनवला, पण आता असं झालं ते झाड आलं वर आणि ते झालं खाली, पूर्ण लेवलिंग केली तिथं, पूर्ण लेवल केली, वाटा वर झाला, झाड वर आलं आणि खाली ते झालं सगळं. आता खालून मात्र ते गोल करून घ्यावा लागेल त्याला.
नवीन करू.
तर तिथं मात्र त्या झाडाच्या आपट्याच्या झाडापाशी संकल्प करावा लागतं, आम्हाला मुलबाळ जर झालं तुझ्या सावलीमध्ये जावळ काढू. मग बरेचसे जावळ मात्र या ठिकाणी होतात. तिथून त्या झाडापासून दक्षिणेकडं 50 फुटाच्या अंतरावरती 5 दगड मांडून तिथं 5 पावल्या म्हणून करावं लागते. पूर्ण जावळ तिकडे उतरायचं आणि फक्त शिंडी इकडे काढायची त्या झाडाच्या सावलीखाली. मग आता कधी कधी म्हणजे आपल्याकडं जे जुनी पुराणी प्रथा होती त्या प्रथेपेक्षा वेगळं आहे थोडंसं, का बाळाचं जावळ लवकर काढते, पण आपण समजा 3.5 वर्षापर्यंत जावळ काढायचं नाही. जसं श्रीकृष्ण भगवंत बाळगोपाळ होते ना, त्यांचं जावळ होतं असं पाहिलं तुम्ही कधी कधी. आजही मात्र कथाकार असतात ना, कथाकार, ते कथाकार सारखं मात्र अशा पद्धतीनं इथपर्यंत केस ठेवतात. त्या पद्धतीनं 3.5 वर्षानंतर जावळ करतात. कमी वयात मात्र जर जावळ काढलं तर डोकं हलकं पडतं, मग गणमान्यावानी करतं, अभ्यास लक्षात राहत नाही, आईवडिलांनी काही सांगितलं ते लक्षात राहत नाही. म्हणून 3.5 वर्षानंतर जावळ काढायचं. मग आता काही काही म्हणते ना, 3.5 वर्षानंतर जावळाची भीती असते. आजही मात्र जर पिढा लावायची म्हणलं कधी कधी डोक्याचे केस घेऊन पिढा लावतात, मग बाळाचे बी केस काढून घेतले म्हणजे पिढा लावतील का? तसं काही नसतं ते. किती बी केस नेऊ द्या आणि किती पिढा लावू द्या, जावळ डोक्यावर राहिलं 3.5 वर्षापर्यंत त्याच्या केसाला धक्का लावू शकत नाही. त्याच्या पुढेही मात्र ज्या टायमाला जावळ काढतात त्या टायमाला इथं मात्र माथ्यावरती असा चंद्राना स्वस्तिक काढावं लागतं आणि शेंडी जिथं उतरवतो त्या शेंडी उतरवलेल्या ठिकाणीच मात्र शेंडीच्या जागेवरती असा गोल चंद्राचा टीका द्यावा लागतो. बुद्धीला चंचल राहील, चांगल्या पद्धतीचं खूप हुशार राहील, अशा पद्धतीचा हा योगायोग असतो. म्हणून मात्र ज्यांना संतान होत नाही ना त्यांची जन्मतारीख, वार, जन्मठिकाण, जन्मदाते आईचं नाव आणि लग्नाची तारीख अशा पद्धतीनं जर दिले तर त्याच्यावर आपण काही विधी मार्ग सांगतो. प्रसाद विधी पण आपण काही देत असतो. म्हणून अशा पद्धतीने हे सांगणं गरजेचं होतं. मग आता ते कधी कधी काय काही म्हणतील, मग झालं कसं काय बा या पद्धतीनं. म्हणून आता सांगितलं. आता पुढचं काय कार्यक्रम असेल ते सांग.
आता ओटी भरायचा कार्यक्रम करून घ्या.
अशाच पद्धतीनं तुम्ही सगळे मात्र वेळात वेळ काढून मात्र या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात या पद्धतीनं. आणि शिवटिकडे कुठे आहे हे पाहायला मिळालं नाही आणि हा योगायोग आला. काही काही सोमेश्वर बाबा पाहिले नसन हा, आणि यूट्यूबच्या माध्यमातून मात्र तुम्हाला पाहायला मिळालं असन. Jay babaji bhakt shivatekadi म्हणलं का पुरेचे पुरे कार्यक्रम तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळते. छोटे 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 विधी. सोमेश्वरानंद महाराज शिवटेकडी म्हणलं का सोमेश्वर महाराजांचा परिचय, आणि Jay babaji bhakt shivatekadi म्हणलं का तुमच्या घरातले तुमच्या जीवनातले छोटे छोटे विधी मात्र तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळेल. आणि जो प्रश्न तुमचा यूट्यूबच्या माध्यमातून नाही सुटला तर त्या प्रश्नाला मात्र प्रत्यक्षात लिहून आणा किंवा कमेंटमध्ये टाका का अशा पद्धतीने का या प्रश्नाचं मार्गदर्शन टाका, तर ते प्रश्नाचं मार्गदर्शन तुम्हाला घरपोच मात्र पोस्टानं नाही येणार, यूट्यूबच्या माध्यमातून येईल.
हा, म्हणून मात्र आपल्या सगळ्यांसाठी मात्र एकच का आपल्या जीवनातली खरी सुखशांती आणि आपल्या जीवनातला खरा आनंद ना, हा आनंद म्हणजे एक हा कोणता हा बरोबर सगळं राहू दे हो, घरदार गाडी मोटर खाणं पिणं सगळं, आणि घरात जर मूलबाळ नसलं ना त्या माणसाला माहिती ते दुःख, आतापर्यंत त्यांनी किती दुःख सहन केलं, लोक काय बोलत होते, या गोष्टी मात्र ज्याला संतान नाही ना त्याला त्या गोष्टी मात्र विचारा तुम्ही, सगळ्यापेक्षा दुःख हे मोठं असतं. कोणतं हे मोठं असतं? सगळ्यापेक्षा दुःख हे मोठं असतं. किती राहू द्या हो, पण त्यांच्या चेहऱ्यावरती नूर नाही, त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य नाही. इथून मागचे जे दिवस होते ना त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य नव्हतं, आता त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य. हा हा एक आनंदाचा क्षण आहे. आणि तुमच्या घरातली सुख शांती म्हणजे तुमच्या घरात जेव्हा मात्र एकमत एकचार एकमेकाबद्दल प्रेम जेव्हा राहील ना, हा याच्यासारखे दिवाळी मात्र तुमची कधीच येणार नाही. म्हणून एक कधी कधी आम्ही सांगत असतो, गाडी गुड मोटरसायकल घर दार खाणं पिणं सगळं असू द्या हो, फक्त मात्र तुमच्या घरातली सुख शांती तुम्हाला अनुभव येणार. सगळं आहे पण गोळ्या घेतल्याशिवाय झोप येत नाही. सगळं आहे पण गोळ्या घेतल्याशिवाय झोप येत नाही. काय करते त्याला नेमकं? हा, म्हणून मात्र याच्याकरता खरी सुख शांती काय, तुम्ही एवढ्या लांबून मात्र त्यांच्या कार्यक्रमासाठी जे उपस्थित झालात ना त्याच्याकरता मात्र परमेश्वराकडं फक्त एवढीच इच्छा व्यक्त करतोय, तुमच्या परिवारात सुद्धा मात्र अशा पद्धतीची सुखशांती मिळावा, तुमच्या घरात आणि बाहेर एकमत एकविचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा राहावा, तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश यावा, तुमच्या घरामध्ये कुणालाही कुठल्या प्रकारचा आजार नसावा, सगळ्यांना चांगल्या पद्धतीचं शारीरिक स्वास्थ्य लाभावं, तुमच्या कष्टातून प्रयत्नातून तुमच्या हातून मात्र धर्मकार्य घडत राहावं. जे जे धर्मकार्य तुमच्या हातून घडल ना, धर्मकार्य म्हणजे देवाचं कार्य, धर्मकार्य म्हणजे दान धर्म, अशा पद्धतीचं धर्मकार्य तुमच्यातून जे जे घडल ना त्या धर्मकार्यातून तुम्हाला दैविक शक्तीचा चांगल्या पद्धतीचा अनुभव यावा. त्या अनुभवातून तुम्हाला जी लौकिक सुखशांती पाहिजे, लौकिक म्हणजे इथं राहणारी, इथं राहणारी म्हणजे आता झाले ना, जी जी इच्छा तुमची असेल ना ती ती इच्छा परमेश्वराने तुमची इच्छा पूर्ण करावं. आता हे लहान लहान बच्चे आमच्या समोर बसले ना, हे यांना मात्र काही घेणं देणं, कर्ज मिटू नाही तर ना मिटू, गाडी होऊ नाही तर ना हो, नाही तर रस्त्यावर कराय ना, घर होऊ नाही तर ना हो, ज्याला खायचं आणि खेळायचं कळतं ना त्यालाच कुठली इच्छा नाही, यांना सुख शांतीचे काही घेणं देणं नाही. म्हणून मात्र सुख शांती तुम्ही आमच्या समोर बसले ना, तुमच्या प्रत्येकाची काही ना काही इच्छा आहे. म्हणून जे जे धर्मकार्य तुमच्या हातून घडल ना त्या धर्मकार्यातून तुम्हाला दैविक शक्तीचा चांगल्या पद्धतीचा अनुभव यावा. त्या अनुभवातून मात्र तुम्हाला लौकिक सुख शांती म्हणजे तुमची जी जी इच्छा असेल ती ती इच्छा मात्र परमेश्वराच्या कृपेने पूर्ण व्हावा.
आणि पुढे मात्र आता इच्छा जर पूर्ण झाली, आता पहा बरं त्यांची इच्छा पूर्ण झाली ना, त्यांचा परमेश्वरावर एकदम दृढ विश्वास राहील. आणि कार्यामध्ये कामात सुद्धा मन लागत नव्हतं त्यांचं, आता कामात मन लागन. म्हणून परमेश्वराच्या सेवेतून धर्म कार्यातून तुम्हाला दैविक शक्तीचा अनुभव यावा आणि अनुभवातून मात्र तुमचा उत्साह वाढावा. उत्साह वाढेल, आता उत्साह वाढावा. रस्त्याच्या कडाला असणारा नंबराचा दगड पाहिला का ड्रायव्हरच्या जीवाजीव येत असतं. नंबराचा दगड माहिती ना तुम्हाला? किलोमीटरचा गाव आलं बुवा जवळ, आता 2च किलोमीटर राहिलं असं म्हणलं का बस माणसाच्या जीवात जीव येत असतो. मग जीवात जीव आला म्हणजे आनंद वाटतं का नाही? म्हणजे असा जीवात जीव यावा, उत्साह वाढावा, अनुभवातून उत्साह वाढावा, भरभरून यश मिळावा, 2 रुपये मागं पडावा, 2 रुपये घरपरपंचाला लागावा, 2 रुपये धर्म कार्याला लागावा आणि 2 रुपये तुमच्या डोक्यावरचं कर्ज मात्र खांद्यावर यावा. खांद्यावर पण जड होत असतं, तुम्ही म्हणून बाबांना खांद्यावर ठेवून दिलं, खांद्यावरून खाली यावा, तुम्ही सगळे कर्जमुक्त व्हावा आणि सुखी समृद्धीत आनंदी आनंदात आमचे दोन्ही डोळ्याला बाळ होईपर्यंत नाही अखंड दिसावा. झालेले सेवा आपल्या सगळ्यांच्या चरणी समर्पित करू.
जय हो.
ओम नमः पार्वती पते हर हर महादेव.
हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. स्वामी महामंडलेश्वर सद्गुरु महाराज की जय. बजरंग बली की जय.